हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. Okay, तर आम्ही चाललेलो आहोत ज्योतिबा डोंगरावरती. मी, मम्मी, इथं नंदुबाडी आमची, नरेंद्र आहेत आणि माझ्या मावशींची मुलगी आणि त्यांचे मिस्टर म्हणजे दाजी, असं आम्ही सगळेजण चाललो आहे ज्योतिबा डोंगरावरती. सकाळीच म्हणजे दुपारच्या दरम्यान जायचं होतं, बट मम्मी म्हटले की मावशीच्या मुलीला पण विचार. मग त्यांना विचारलं ते पण येणार आहेत का, मग ते पण हो बोलले. मग संध्याकाळी जायचं ठरवलं. ॲक्च्युली ते वकील आहेत, त्यामुळे त्यांची दिवसभर कामं होती आणि मग आता सगळी कामावरून आम्ही चाललो आहे. तर स्टे ट्यून. मस्त मला वाटतं छान वातावरण असेल डोंगरावरती, कदाचित पाऊस बिऊस पडावा असं मला वाटतंय आम्ही गाडीत बसल्यावर. <laughs> चला. गंदेश, गंदेश काय माहीत, 5-6 गुंठे असतील इथले, 5-6 किंवा 7 गुंठ, अर्धा एकर नाही आहे.
किती गुंठे असेल ही जागा?
मला वाटलं तिकडचं विचारायला काय की
ह्याच्यात नाही किती बाय कितीच हे आहे ते.
इकडचे दोन आमचं ते हेच आहे 585 स्क्वेअर फूट.
असणार की डिटेलमध्ये, तेवढं कोण बघतोय. 585 नाही आहे, 535 स्क्वेअर फूट आहे आपलं.
85 आहे
35 आहे बघा,
हेच 35 साईडच्यांचं आहे आपल्या. आपलं जे हे एक्स्ट्रा आहे ना पुढचं दरवाजापासलं ते एक्स्ट्रा आहे, त्यांचं एक्स्ट्रा नाही आहे.
त्यांचं पण एक्स्ट्रा आहे. बघूया बघूया, चेक करूया आपण डॉक्युमेंट. मला तर वाटते 535 आहे. काय तुझ्याकडे कॅमेरा घ्यायचा?
काय
हां, कुठे चाललीस तू?
माझ्याकडनं बोला म्हणलं ते माझ्याकडनं बोलताय.
मला वाटलं तिकडे डोंगरावरती आता थंडी असेल, पाऊस असेल, म्हणून मी तिला दुसरा ड्रेस घातला होता. त्यात तिला खूप गरम झालं आणि तिची किरकिर सुरू झाली. मग आम्ही पुन्हा चेंज केला आणि हा ड्रेस घातला.
तिन्ही दोघं आपण तिघं मावणार काय?
मावतोय की. आणि हा माझा ड्रेस परत यायला लागला मला आता. हा आधीचा ड्रेस आहे मम्मी. आणि दीदीचा जो ब्लॉग होता, त्यांची यात्रा होती ना, तेव्हा मी जो ड्रेस घातलेला व्हाईट कलरचा, तो मला एकदम परफेक्ट बसत होता. मी आज विचार केला की आज तोच घालावा जाताना, पण तो आता मला खूपच ढिला ढिला व्हायला लागला आहे. त्यामुळे पुन्हा मी तो ड्रेस ठेवून दिला. आता त्याला अल्टर करण्याची गरज आहे. हो, दीदी वगैरे अजून यायचे आहेत, आल्यावरती जाऊ आम्ही त्यांच्यासोबत.
काय ते घरातलं ते असं हेच तिचं काम लागतं.
तर दीदी वगैरे आले आणि मग आम्ही ज्योतिबा डोंगरावर जाण्यासाठी निघालो. इथे पाहू शकते किती सुंदर दृश्य दिसत होतं आणि या एरियामध्ये खूप छान वातावरण असतं पावसाळ्याच्या दिवसामध्ये. राजनंदिनी 3 महिन्याची होती त्यावेळेस मी मंदिरात तिथे आले होते दर्शनासाठी. पावसाळ्याचे दिवस होते आणि त्याचसोबत आता ऑड डेला आले होते, म्हणजे सॅटर्डे संडे बऱ्यापैकी गर्दी असते आणि आता अजिबातच गर्दी नव्हती. आमचं इतकं इझिली दर्शन झालं, खूप कमी भाविक होते दर्शनासाठी. आणि इथे पाऊस पडल्यामुळे सगळीकडे तो गुलालाचा कलर कसा झाला पाहू शकताय. आमचा फक्त प्लॅन होता की ज्योतिबा दर्शन करायचं आणि मग घरी रिटर्न जायचं, बट इतके इझिली आणि इतके फास्ट दर्शन झाल्यामुळे वेळ होता आमच्याकडे. आणि मग आम्ही ठरवलं की आपण पन्हाळगडावरती सुद्धा जाऊयात. देवाला कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही करू शकत, त्यामुळे तुम्हाला मी दर्शन घडवून देऊ शकत नाही. राजनंदिनीला झोप आली होती, त्यामुळे ती थोडी इरिटेट झाली होती. ज्योतिबाच्या नावानं चांगलं.
कशा ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. इथं बसले.
त्यांनी वर्षातून एकदा येत.
दर्शन घेऊन आम्ही निघालो पन्हाळगडाच्या दिशेने. वातावरण खूप सुखदायक होतं आणि इथे पाहू शकते पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला वातावरण कसं झालं दाखवते. माझी खूप इच्छा होती अशा वातावरणात बाहेर फिरायला जाण्याची आणि ती पूर्ण झाली. कोल्हापूर टू पन्हाळा अगदी 20-22 किलोमीटरचं डिस्टन्स आहे आणि इतका फरक असेल वातावरणात असं वाटलं नव्हतं ॲक्च्युली. अशा वातावरणामध्ये पन्हाळ्यावरती मी पहिल्यांदाच गेले होते आणि मला अगदी आंबोलीला जसा फील मी लहानपणी घेतला होता तसंच वाटत होतं मला इथे. पन्हाळ्यावर यायचं म्हटलं स्वेटर वगैरे. तर आम्ही ज्योतिबावरती दर्शन घेतलं आणि कधी नव्हे ते इतका फास्ट आमचं दर्शन झालं. मग आम्ही ठरवलं की पन्हाळ्यावरती येऊयात. तर पन्हाळ्यावर सध्या अशी मस्त हवा चालू आहे आणि सगळेजण कुडकुड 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 करायला लागले. आणि घरातून येताना आधी राजनंदिनीला इतका छान ड्रेस घातला होता. मला वाटलं होतं नक्की की थंडी असणार इकडे, तर या लोकांनी मला काढायला लावलंय मम्मीनं वगैरे.
अगं ते भिजलं केवढे घामान घरात म्हणून माहिती आता एवढी थंडी आहे काय माहिती.
इथे एवढी थंडी आहे म्हणून आता वाटतं की ते घातलं असेल बरं झालं असतं. त्यामुळे तिला आम्ही आता छान असं पॅक करून घेतलंय. नशिबाने मी हे घेऊन तरी आले होते. काही वेळापूर्वी राजनंदिनी थोडी इरिटेट झाली होती, त्यामुळे रडत होती आणि एक झोप छान काढली तिने जवळजवळ अर्धा पाऊण तास आणि त्याच्यानंतर ती इतकी फ्रेश झाली की सगळ्यांसोबत छान हसत खेळत बसली होती. यानंतर आम्ही ऑर्डर केली कांदा भजी आणि इतकी छान टेस्ट होती या भजींची. मस्त बाहेर पाऊस आणि त्यासोबत कांदा भजी.
आ करायला.
तसा बराच उशीर झाला होता, त्यामुळे म्हणले की आता पिठलं भाकरी खाऊनच जाऊयात. खूप टेस्टी असते इथली पिठलं भाकरी. आत्ता येऊन पोहोचले 9 वाजता आम्ही. राजनंदिनी गाडीमध्ये आज खूप किरकिर किरकिर केली आहे आणि वारं भरपूर सुटलं आणि किती वातावरणात फरक आहे. पन्हाळ्यावरती इतका पाऊस आणि असलं वातावरण होतं बघितलं तुम्ही, आणि इथे काहीच नाही. अवतार बघू शकता छान इकडून तिकडून केस सुटले.
तू ते कांदा खाल्ल्यास त्याचा वासच लई हे व्हायचा.
कांदा होय, पिठलं भाकरी.
तिच्यामुळेच ती.
हा काय नाही, कांदा खाल्ल्यामुळे होतोय. पिठलं भाकरीसोबत कांदा खायला लागतोयच. चला आता काय, आता जाऊन फ्रेश होऊया छान छान. हा ते दाखव काय आणलंस, दाखवतो, दाखव तिथं व्हिडिओमध्ये. हा माऊंना दाखव. आम्ही छान छान चेंडू आणलाय. आमच्याकडे चेंडू तेवढा नव्हता, बाकी सगळी खेळणी आहेत है ना.
चला आता ते फ्रेश होतो आम्ही. तर जस्ट आता घरी येऊन फ्रेश झालं आणि व्हिडिओचा एंड करायचा होता. म्हटलं त्याच्या आधी खूप जणींनी मला ड्रेस विचारला राजनंदिनीचा कुठून घेतला. अरे बापरे, हे काढलंच नाही वाटतं पिन. तर राजनंदिनीचा ड्रेस आम्ही घेतला आहे निहार किड्स गांधीनगरला जे आहे, गांधीनगरवरून घेतला आहे. हा असा ड्रेस आहे तिचा. हे मागचं जे आहे ना, हे टेल ही डिटॅचेबल आहे, हे तुम्ही काढू शकताय इथून. पहिला ड्रेस दाखवते. हा ड्रेस ॲक्च्युली असा आहे, म्हणजे असं घातला की हे वरती डिझाईन चेहऱ्याला ना ते इथे बरोबर येत होतं, त्यामुळे तिला ते इरिटेट होत होतं, म्हणून आम्ही हे मागे असं फोल्ड करून पिन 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 केली होती. ॲक्च्युली ते असं डिझाईन आहे त्याचं, म्हणजे छान फ्रिल आहे. मला हा खूप आवडला होता, म्हणून म्हणलं आपण घेऊनच टाकूयात. आणि इथे मागे हुक आहे याला, ही टेल आहे त्याची अशी. हे इथून हे हुक काढून तुम्ही तुम्हाला जर इथे जे ख्रिश्चन वेडिंगमध्ये लावतात ना, तसं पण तुम्ही लावू शकताय मस्त. ड्रेसची किंमत विचारली होती, 2500 रुपये किंमत आहे. सगळीकडे मेन या ड्रेसची किंमत अशीच आहे. आता नेटमध्ये आहे, बऱ्याच ठिकाणी नेटमध्ये फरक असतो वेगवेगळा. हे अगदी स्मूथ आणि असं मऊ कापड आहे नेटचं जे आहे ते, त्याच्यामुळे याची किंमत जास्त आहे. बाहेर पण तुम्हाला भेटतील ड्रेस 500-600ला, पण त्याचं नेट खूप हार्श असतं आणि बाळाच्या स्किनसाठी ते चांगलं नाही आहे. आणि मी ऑनलाईनसुद्धा खूप सारे अशा पॅटर्नमध्ये ड्रेस भरपूर बघितले, इंस्टाग्रामचे वेगवेगळे जे पेजेस आहेत त्याच्यावरती सेम प्राईजच आहे या ड्रेसेसची. आणि निहार किड्सचं इंस्टाग्राम अकाउंट पण आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि हा माझा ड्रेस आहे, स्पाईसमधून घेतला आहे. काय आहे स्पाईस सुपर सेल. मी खूप वेळा या शॉपच्या समोरून गेले, पण कधी दुकानामध्ये त्या गेले नव्हते. फायनली राजनंदिनीचा ड्रेस घेतल्यानंतर सेम कलर मला भेटत नव्हता म्हणून त्या शॉपमध्ये गेले आणि लकीली मला हा ड्रेस मिळाला सेम कलरमध्ये. ही चुनरी आहे त्याच्यावरची आणि हा ड्रेस आहे, जरा मागेच करायला लागेल. ही बॅक साईड आहे ड्रेसची, बाबा बा. आणि ही फ्रंट साईड आहे.
भला मोठा असा ड्रेस आहे. मी घेतला तेव्हा कट करून घेतला. ॲक्च्युली हाईट खूप अजूनसुद्धा ह्याच्यापेक्षा जास्त होती. मी इथे फोल्ड करून घेतला आहे आणि ह्याच्यामध्ये can can आहे, त्यामुळे खूप हेवी आहे हा ड्रेस. तर या ड्रेसची प्राईस ना ॲक्च्युली ह्याच्यावर जी होती ती 12,000 होती, पण या ड्रेसवर एक 2-3 ठिकाणी थोडीशी शिलाई म्हणजे हे जे डिझाईन आहे ना हे सुटलं होतं, म्हणजे खूप कमी, मला वाटते 4-5 वगैरे असे हे जे टिकली वर्क आहे ना ते निघालं होतं. मग त्यांनी एकच पीस शिल्लक होता म्हणून त्यांनी 12,000वरून डायरेक्ट मला 6,000 बोलले होते. मग मी त्यांना बार्गेनिंग करून करून 5.5 वरती आणलं आणि 5.5ला भेटला मला हा ड्रेस. पण खूप हेवी आहे. मला आधी असं वाटलं की अरे राजनंदिनीचा वाढदिवस आहे, थोडीच माझा आहे, कशाला एवढ्या महागाचा घ्यायचा. पण नंतर वाटलं की एवढं छान पीस कशाला सोडायचा आपण. आणि मला याच्यावर खूप छान फोटोशूटसुद्धा करायचा आहे प्रोफेशनलवालं, म्हणून मी हा घेऊन ठेवला आहे. असा एवढा मोठा ड्रेस आहे. आलीस? <laughs> हे जे ड्रेस आहेत ते मी ऑफलाईन घेतलेले आहेत शॉपमध्ये, त्यामुळे याच्या लिंक्स अवेलेबल नाही आहेत, पण त्या शॉपमध्ये तुम्हाला अशा प्रकारचे कदाचित मिळू शकतील, तुम्ही चेक करू शकताय. तेच हाऊस ऑफ ट्रेडिशन नावाचं instagram page आहे, तिथून मला blouse रिसीव्ह झालेले आहेत, तर ते तुम्हाला दाखवते. दोन पॅटर्न आहेत, एक म्हणजे हा ब्लॅकवाला आहे आणि हा आहे. तर यामध्ये हा पॅटर्न पाहू शकता, असा आहे. कुठल्याही तुम्ही कॉटन साडीवरती वगैरे तर छान उठून दिसतो हा blouse. आणि बॅक साईडला नॉट आहेत. अशा प्रकारचे खूप सारे पॅटर्न्स त्यांच्या पेजवरती अवेलेबल आहेत. तुम्हाला आवडला तर नक्की ऑर्डर करू शकताय तुम्ही त्यांच्या पेजवरून. हे पहा, इथे पाहू शकता प्युअर कॉटनमध्ये आहे आणि छान आहेत blouse. तसेच ब्लॅक साडीवरती मला एक हवा होता blouse, तर हा पहा, हा खूप छान मॅच झाला त्याच्यावरती. याच्यातसुद्धा खूप सारे कलर्स वगैरे अवेलेबल आहेत. नक्की त्यांच्या पेजवर जाऊन चेक करा. खूप सारे पॅटर्न्स ब्लाऊजचे, साड्या वगैरे सुद्धा ते सेल करतात. स्क्रीनवरती त्यांचं पेजचं नाव मी देते, instagram पेजचं, त्यावर जाऊन चेक करा. ती अफोर्डेबल प्राईसमध्ये अवेलेबल आहेत. मी माझ्या 2-3 व्हिडिओवरती लास्ट पाहिलं की हर्बल लाईफचं तू केलं आहेस का, हर्बल लाईफ वगैरे काहीतरी कमेंट्स होत्या. बट मी हर्बल लाईफ वगैरे म्हणजे ते काय असतं नेमकं मला एक्झॅक्टली माहीत नाही. आणि असं काही कुठलेही मी मेडिसिन्स घेतलेले नाही आहेत वेट लॉससाठी, कुठले टॅबलेट वगैरे असं काही नाही, कुठल्या पावडर्स खाल्लेल्या नाही आहेत, काहीच नाही आहे. त्यामुळे जे काही ते नॅचरली आपलं डाएट वगैरे फॉलो करूनच केलेलं आहे. त्यामुळे ते हर्बल लाईफचं कोणी कमेंट करू नका मला परत, मी तसलं काही केलेलं नाही आहे. ओके, तर चला व्हिडिओचा एंड इथेच करूयात. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि येस, एक्सरसाइजचा व्हिडिओ मी 1-2 दिवसात घेऊन येते. तर चला बाय.